नमस्कार, मी भीमराव श्यामराव जाधव. आता माझ्या उजव्या डोळ्याला एकोणीस वर्षापूर्वी काचबिंदू झाला होता. त्यामुळं दृष्टी माझी पूर्णपणे नाहीशी झाली होती. मुलांनी मोबाईलवर सर्च करून नंदादीपचं हॉस्पिटलची माहिती काढली, सौरव सरांची माहिती काढली आणि मला नंदादीपमध्ये तिने स्टेटमेंटसाठी इथं आणलं. पहिल्याच भेटीत विजय शिंदे सर म्हणून इथं भेटले, ज्यांना आपण आपल्या मराठी भाषेत म्हणतो की देव माणूस भेटला, की ज्याने जे काय सांगायचं होतं ते एका पाच मिनिटात जे माझं त्यांनी मतपरिवर्तन केलं की तुमचं हे काका ऑपरेशन शंभर टक्के काचबिंदूचं आहे, परंतु पहिला मोतीबिंदू काढला पाहिजे, मोतीबिंदू काढल्यानंतर तुमचं दृष्टी परत येण्याची शक्यता आहे. तर त्यावेळेलाच मी सरांना विचारलं, विजय शिंदे सरांना, की माझ्या स्वभावाप्रमाणे, अहो सर ते मयत झाले आणि त्याला दृष्टी परत येईल का? तर सर म्हणजे अहो काही सगळं माझ्यासमोर दिसतंय, हे काचबिंदूचं आहे आणि मोतीबिंदू तुमच्या उजव्या डोळ्याला झालेला आहे, प्रेशर वाढलेलं आहे, तर तुमचं पहिल्यांदा आपण मोतीबिंदूचं ऑपरेशन करू आणि त्यानंतर काय फरक जाणवतोय का बघूया, पण शंभर टक्के तुमचं ऑपरेशन हे होतंय आणि दृष्टी तुम्हाला परत येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा विजय शिंदे सरांचं आभार मानतो की त्यांच्यामुळं आज मी ह्या ठिकाणी हे नवीन जग, माझं कुटुंब किंवा आज समोर जे काय आहे ते मी या उजव्या डोळ्यानं बघू शकतोय. मी माझ्यातर्फे विजय शिंदे सर किंवा इथला स्टाफ आणि सौरभ पटवर्धन सर यांना मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा देतो की माझ्यासारखेच बऱ्याच जणांचे तुम्ही ऑपरेशन केले असतील, त्यांना दृष्टी दिली असेल, या लोकांचा तुम्हाला आशीर्वाद लाभो आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभो.